दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार कुरुंदा येथे एक दिवस गावकऱ्याबरोबर हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीमध्ये पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्याबरोबर हा ग्राम दरबार हा नवीन पूर्ण उपक्रम कुरुंदा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे तसेच गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा सेविका व गावातील गावकरी मंडळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
नाविन्यपूर्ण उपक्रम वसमत तालुक्यामध्ये वाई ग्रामपंचायतपासून आपण सुरुवात करून आज कुरुंदा या ग्रामपंचायतमध्ये आयोजित केलेला आहे. या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सरपंच महोदय, तसेच सरपंच, सन्माननीय सदस्य आणि तालुका स्तरावर विविध विभागाचे जे काही अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत आणि आपण सर्वजण आपण स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये आपण घर तिथं शौचालय आणि हागणदारी मुक्त अभियान ही मोहीम मोठ्या प्रमाणात राबवली आणि जवळपास मला पर्यंत कुटुंबांना आपण या ठिकाणी शौचालयाचा लाभ या ठिकाणी दिलेला आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन यावर काम करून नॅडेप खड्डे असतील, बंदिस्त नाले असतील, त्यानंतर शोषखड्डे असतील, अशी विविध विकास कामं आपण या ठिकाणी केलेली आहेत. त्यानंतर आपल्याला उद्यापासून एक मे दोन हजार पंचवीस पासून एक उपक्रम राबवायचा आहे, तो म्हणजे कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात ग्रामीण भागात दृश्यमान शाश्वत स्वच्छता राखणे व नागरिकांना स्वच्छ पर्यावरण उपलब्ध करून देणे यासाठी महत्त्वाकांक्षी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोनची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाने या मिशन अंतर्गत राज्यात ग्रामीण भागात स्वच्छतेची लोकचळवळी उभी केली आहे. राज्यातील सर्व गावामध्ये स्वच्छ भारत ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालयासह घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, मैलागाळ व्यवस्थापन, प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन, गोबरधन इत्यादी घटकासाठी कामे प्रगतीपथावर आहेत आणि या ठिकाणी आपण पूर्ण सुद्धा केलेली आहेत. स्वच्छतेच्या चळवळीत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. सदर कामांना अधिक गती देत राज्यातील सर्व गावे हागणदारी मुक्त मॉडेल म्हणून घोषित केलेली आहेत, अशा आशयाचा मंत्री महोदयाचा आदेश आहे. त्यानुसार त्यातच एक भाग.